यांना काय म्हणावं, रणरागिणी की रडरागिणी? बीड प्रकरण सध्या चांगलंच गाजतंय. त्यात सर्व पक्षीय प्रवक्ते किल्ला लढवत आहेत. त्यात महिला प्रवक्त्या देखील मागे नाहीत. वक्तृत्व, कर्तृत्व आणि सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या महिलांना रणरागिणी असं संबोधलं जातं. या रणरागिणी विविध पक्षांचे प्रवक्ते म्हणून कार्य करत असतात. त्यात त्यांना प्रचंड यशही मिळते. हल्ली सर्वच राजकीय पक्षांमध्ये एक तरी महिला प्रवक्ता म्हणून कार्यरत आहे. त्या आपापल्या पक्षाची भूमिका मांडत असून विरोधकांवर हल्लाबोल करण्याची एकही संधी सोडत नाहीत. मात्र असं करताना त्या अनेकदा पक्षाला अडचणीत आणत असतात. प्रसार माध्यमांचा बोलबाला मोठ्या प्रमाणात असल्यामुळे हल्ली या महिला प्रवक्त्या उठसूट कुठल्याही विषयावर ज्ञान असो किंवा नसो आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत असतात. त्यामुळे त्या पक्षाऐवजी स्वतःचे ब्रँडिंग करताना दिसतात असे म्हटले जाते. अर्थात पुरुष प्रवक्तेही यात मागे नाहीत. मात्र आजचा विषय आहे रणरागिणींचा. पाहुयात या रणरागिणींचा लेखाजोखा. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहत आहात सागर डिजिटलमध्ये सोक्षमोक्ष. आणि आजचा विषय आहे यांना काय म्हणावं, रणरागिणी की रडरागिणी? विविध पक्षाच्या प्रवक्ते पदांमध्ये सर्वात आघाडीचे नाव आहे ते शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांचे. त्या पक्षप्रवक्ता पदाची भूमिका चोख बजावत आहेत. त्यांना उत्कृष्ट संसदपटू पुरस्कारही मिळालेला आहे. दोन हजार एकोणीस मध्ये भाजपला धक्का देत शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत महाविकास आघाडी सरकार स्थापन केले. त्यामुळे भाजपला जोरदार धक्का बसला. त्यावेळी खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या होत्या, अकेला देवेंद्र क्या करेगा. तसेच सेल्फी विथ खड्डा चांगलेच गाजले होते. खासदार सुप्रिया सुळे या संसदेत बोलतात, मात्र त्यांचे लक्ष केवळ राज्यातील राजकारणाकडेच असून त्या एकतर्फी बोलतात, दुसरी बाजू समजून घेत नाहीत असा त्यांच्यावर अनेकदा आरोप केला जातो. राज्यातील दुसऱ्या प्रवक्त्या मंत्री आणि भाजप नेत्या पंकजा मुंडे या देखील आपल्या वक्तव्यामुळे आपल्याच पक्षासह काही नेत्यांवर निशाणा साधत असतात. अत्यंत महत्त्वाकांक्षी नेत्या म्हणून पंकजा मुंडे यांच्याकडे पाहिले जाते. मात्र सध्या त्या बचावात्मक भूमिकेत असल्याचे दिसते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे या संपूर्ण राज्याला चांगल्याच परिचित आहेत. आपल्या बेताल वक्तव्यामुळे त्या चर्चेत असतात. हिंदू धर्मातील रूढी परंपरांवर त्यांनी केलेल्या टीका टिप्पणीमुळे त्यांच्यावर चौफेर टीका होत असते. सुषमा अंधारे यांच्या निशाण्यावर भाजप आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही नेहमीच असते. त्यांच्या नेत्यांवर त्या जाहीर टीका करत असतात.
त्यांनी केलेल्या विधानांमुळे अनेकदा पक्ष संकटातही सापडतो, तरीही पक्ष नेतृत्व त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असल्याचे दिसून येते. त्यातूनच त्यांच्या पक्षाची लोकप्रियता आणि मतदार मोठ्या प्रमाणात घटला. याचा फटका विधानसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठ्या प्रमाणात बसला आहे. भारतीय जनता पक्षाच्या चित्रा वाघ या सुसंस्कृत व अभ्यासू प्रवक्ता म्हणून ओळखल्या जातात. त्या मोजक्या शब्दात आपल्या पक्षाची भूमिका मांडताना सहकारी पक्षावरही निशाणा साधतात. उर्फी जावेदच्या वेशभूषेवर टीका केल्याने उर्फीचीच लोकप्रियता वाढली होती. त्यामुळे चित्रा यांना अखेर नमतं घ्यावं लागलं. अभ्यासू नेत्या अशी त्यांची ओळख आहे. अंजली दमानिया हे नाव सामाजिक कार्यकर्त्या तसेच सत्ताधारी आणि विरोधी पक्षाला वेळोवेळी जेरीस आणणाऱ्या नेत्या म्हणून ओळखले जाते. असे म्हटले जाते की अंजली दमानिया पुरावा असल्याशिवाय काहीच वक्तव्य करत नाहीत. त्यात तथ्य असेलही, मात्र त्यांनी एखाद्या गोष्टीचा पाठपुरावा सुरू केला की त्या तडीस नेल्याशिवाय सोडत नाहीत असेही म्हटले जाते. एकनाथ खडसे भाजपचे मंत्री असताना कथित जमीन व्यवहाराचे प्रकरण चांगलेच गाजले होते. त्यामुळे अंजली दमानिया नेहमीच प्रकाश झोतात राहिल्या. तृप्ती देसाई आणखी एक नाव आहे की जे महाराष्ट्रात वेळोवेळी चर्चेत असते. पुरोगामी विचारसरणीचा पगडा असलेल्या तृप्ती देसाई यांनी हिंदू धार्मिक स्थळाबद्दल अनेकदा वादग्रस्त वक्तव्य करून लोकांचा रोष ओढून घेतला आहे. तरीही त्या शांत बसत नाहीत. तृप्ती देसाई या केवळ हिंदू धर्मातील रूढी आणि परंपरा याबद्दल बोलत असतात, मात्र त्यांनी आजवर कधीही ख्रिश्चन किंवा मुस्लिम वा अन्य धर्माबद्दल चकार शब्दही काढला नाही असा त्यांच्यावर आरोप केला जातो आणि त्या शंभर टक्के तथ्य आहे. मात्र त्या आपल्या भूमिकेवर नेहमीच ठाम असतात. शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या ज्योती वाघमारे या आक्रमक भूमिका मांडताना दिसतात. त्या महाविकास आघाडी विशेष म्हणजे उद्धव ठाकरे यांच्यासह त्यांच्या नेत्यांवर तुटून पडतात. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या प्रवक्त्या आणि महिला आयोगाच्या प्रमुख
रुपाली चाकणकर.
यांनाही आपण चांगले ओळखतो. आरोप प्रत्यारोप आणि प्रतिक्रिया देण्यापेक्षा त्या योग्य वेळी योग्य भूमिका मांडण्याचे योग्य ते काम करत आहेत. त्यामुळे अजित पवार गटाची भूमिका योग्य पद्धतीने मांडतानाच त्या महिलांना न्याय देण्याचेही काम करत आहेत. वादग्रस्त विधान किंवा बेताल वक्तव्य करणे हे रोहिणी चाकणकर यांना माहीत नाही. त्यामुळेच त्या आजही पक्षाच्या सुसंस्कृत आणि महिलांना न्याय देणाऱ्या नेत्या म्हणून ओळखल्या जातात. अशा आहेत विविध पक्षाच्या नेत्या, प्रवक्त्या आणि रणरागिणी. मात्र त्या आपल्या कर्तृत्वाने आणि बेताल वक्तव्याने कधी कधी रणरागिणीच्या ऐवजी रडरागिणी वाटतात. दर्शक हो, आपणच ठरवा यात रणरागिणी कोण आणि रडरागिणी कोण. या संदर्भातील प्रतिक्रिया आम्हाला अवश्य कळवा. पुन्हा भेटूया लवकरच नवा विषय आणि आशयासह. तोपर्यंत नमस्कार.